राम राम सगळ्यांना. आज आपण बनवणार कोबीचे पराठे. त्यासाठी मी एक कोबू घेतला होता आणि आजकाल कोबी ना खूप म्हणजे खायला मिळतात, सुकलेले वगैरे मिळतात, पण तो जरा बरा होता आणि वरच्या वरचं जरा साफ आहे ना ते खा खराब झालेलं, त्यामुळे मी ना वरचा जो भाग होता ना ते ना दोन तीन हे काढून घेतलं, कारण की ते खूपच खराब झालेलं होतं ना. आतमध्ये तो छान होता ना, कडक पण होता, त्यामुळे ना तो कापायला वगैरे ना चांगला झाला, कारण की लूज पडल्यानंतर ते कापता पण येत नाही आणि किसता पण येत नाही. तर मग मी ना सगळं ना स्वच्छ असं नाही का एक एक पान त्याचं काढलं आणि जेवढं भाग भाग होतं ना म्हणजे खराब होत ना, त्यानंतर मी तो हाताने नाही का नखांनी काढून घेतला, कारण की त्यानंतर मी ना कोबूचे ना छोटे नाही का मधनं बाजूचं हे काढून घेतलं आणि ते काढून घेतल्यानंतर आहे ना मस्त की असं मधून एक काप मारलं त्याच्यासाठी, कारण की परत तो हातात पण पकडताना खूप मोठा होता तो, त्यामुळे तर तो खूप मोठा होता, त्यामुळे मग मी ना ते एकच सूर एका ह्याच्यात कापला म्हणून मी सुरीने त्याला कापून घेतला आणि अशा प्रकारे दोन भाग करून घेतले. आणि आता तुम्ही म्हणसाल का नाही खाली ठेवलं, पण खाली स्वच्छ फरशी होते आणि तसं पण आपल्याला धुवून घ्यायचं होतं त्यामुळं, आणि एवढं प्रोफेशनल करायला आपल्याकडं एवढी जागा पण नाही आहे. तर मस्तपैकी असं आहे ना मी आहे ना तो किसून वगैरे घेतला, कारण की किसून आणि तो छोटासा होता आणि त्याची स्टफिंग पण भारी होती. मग अशा प्रकारे नाही का असं मस्त असं छोटं छोटंसं किसत होतं मस्त. मला याची भजी पण म्हणजे नाही का भजी काढू वाटलेले, नंतर म्हटलं चला नको, ते आपण जे ठरवलं तेच करायचं. तर मग पिक्चर बघता बघता करत त्यामुळे पिक्चरकडे दुसरं सीन आलं त्यामुळं. आणि हे ना जे वरचे पानं असतात ना ते शक्यतो ना घासता येत नाही, तर मग मी तो ठेवून दिला बाजूला. आणि दुसरा जो कांदा होता ना त्याचा डेट होता तो व्यवस्थित असं कापता येत होता, त्यामुळे मग मी ना त्याला घेतला आणि ना पूर्ण बारीक होतपर्यंत ना मी त्याला ना घासू घासू घेतला, कारण की भरपूर असं मला म्हणजे नाही का सात फड्या प करायचे होते, पण त्यामुळे मग त्याला स्टफिंग पण जास्त लागते. तर मग मी ना सगळं असं घासून घेतलं, परत तो छोटा होतपर्यंत. आणि त्याला डेट होता ना तो व्यवस्थित घासता येत होता, कारण की त्याची पानं वगैरे काही निघत नव्हती, फक्त थोडी निघत होती त्यामुळं. तर अशा प्रकारे मी सगळं असं मी पूर्ण साईडने ना थोडं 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 करून मी त्याला घासून घेत होते. आणि चला तर मग तुम्ही चॅनल सबस्क्राईब वगैरे करत जा. अशा प्रकारे छोटं झाला होता, त्यानंतर तो टाकून दिला. आणि जो मोठा पार्ट राहिला होता ना त्याची भाजी बनवायची होती, म्हणून मी आहे ना ते झटकून जाळ जी किसणी होती आपली ती बाजूला ठेवून आणि तो मोठा पार्ट होता ना त्याचे ना मोठे मोठेच तुकडे केले, ते भाजीला ते चालत होते आणि सकाळच्या टिफिनला बनवायचे, त्यामुळं काही वाटत म्हणजे हे होतं, त्यामुळे मग मी त्याचे छोटे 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 तुकडे करून घेतले. तर तुम्ही तुम्हाला जर पूर्णच टाकत असेल तुम्ही मिक्सरमध्ये पण ते बारीक करू शकता, ते मिक्सरमध्ये खूप बारीक होतं. तर अशा प्रकारे मी ना तो टोपभर असे ते निघाले होते ख छोटे छोटे, ते सगळं कापून घेतलं टोपभर असं. आणि मस्त असं मी हिरवी मिरची आणि मीठ जरी टाकलं आणि जिरे टाकले ना तर एक नंबर असं होतं. त्याला हळद फक्त टाकायची, लाल तिखट नाही टाकलं तर चालतं. ना अशा प्रकारे मी ना एक छो जे छोटं होतं ना जे छोटं आपण किसला होता ना तो एका ह्याच्यामध्ये ठेवला. आणि याच्यामध्ये ना आता ना मीठ टाकून ठेवायचं, कारण की मीठ टाकल्यानंतर आहे ना तसं मुलायम पडतो जराशी.
आणि त्याच्यातलं सगळं क्षार वगैरे सगळं निघून जातं. मग मी ना मीठ असं एवढं झालं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये मी थोडंसं ना मीठ टाकलं आणि त्याला ना अर्धा तासासाठी तेवढाच ठेवला, कारण की मग जर तसंच टाकलं ना मग तो पिठाबंद बाहेर येतो. त्यामुळं मग मी त्या सगळा हलवून वगैरे घेतला आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आहे ना अर्ध्या तासासाठी त्याला ठेवून दिला, कारण की तोपर्यंत दुसरं काम मी करून घेतलं होतं. तर हा ठेवून दिल्यानंतर मग मी मस्त की नाही दुसरं काम करायला गेले, कारण भांडी होती ती सगळी भांडी मी व्यवस्थित लावली वगैरे. म्हटलं आता परत तरी भांडी होणारच आणि जाळी रिकामी करून ठेवून मी सगळी भांडी आहे त्या ठिकाणी वगैरे सगळे व्यवस्थित लावून घेतली होती. आणि ती वगैरे सगळी व्यवस्थित वगैरे लावून घेतल्यानंतर मी ना दुसऱ्या कामाला लागले, कारण की मला मिरची पण काढायच्या होत्या मसाला वाटण्यासाठी. तर मग मी अशा प्रकारे ते करून घेत होते. तर मग <clears throat> ते करून घेत असताना एक भांडी पण ओली होती, कारण मी आल्यानंतर घासलेली होती, त्यामुळे ते ओले होते, पण ऑप्शन नव्हता काही, ते लावा लावायलाच लागणार होते मला. त्यामुळे मी ते सगळे व्यवस्थित छोटे आपल्या ज्या ज्या ठिकाणी होते ना त्या त्या ठिकाणी लावून दिले. आणि अजून एखादं रॅक मला वाटतं बनवावं लागेल, कारण की भांडी खूप झाल्यात आणि ठेवायला जागा नाही केली. रॅक बनवले ते पण छोटे पडतात ते. तर मग त्याच्यानंतर मी मोबाईल सेट करून घेतला परत. आणि मग तो जो हे होता ना कोबू, मी ह्या मोठ्या बाउलमध्ये हे करून काढून घेतला, कारण की ते छोटं पण होत होतं आणि हे व्यवस्थित हे नव्हतं वाटत, त्यामुळे मी मोठ्या बाउलमध्ये तो काढून घेतला. आणि मग तो काढून घेतल्यानंतर परत त्याच्यावर झाकण वगैरे टाकून आणि परत थोडंसं मी मीठ ॲड केलं. मीठ नाही म्हणजे मी चपातीला मीठ घेतलं, तर मी मला त्याच्यात डोक बनायचं त्यासाठी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं. पहिल्यांदा मीठ टाकलं खाली, त्यानंतर गव्हाचं पीठ चाळून घेतलं, कारण की ह्यावेळेस ना गव्हाच्या पिठामध्ये खूप असे जाड जाड भरडा आलेला होता. आणि त्याच्यानंतर थोडंसं असं ना मैदा घेतलेला, कारण की मैदाने चिकटपणा येतो म्हणून. आणि पराठे पण छान लागतो. मग मी पाणी टाकून त्याला मळून घेतलं, जास्त कडक पण नाही जास्त हे पण. त्यानंतर मग मिरची काढायची पण मिरच्या बघायला गेले तर त्यामध्ये नाही का ओल्या मिरच्या असल्यामुळे त्या फ्रीजमध्ये ठेवलं त्यामुळे खराब झाली. मग मी पहिल्यांदा सगळं एक एक दीड किलो मिरच्या असेल तर सगळ्या मिरच्याचे देठ देठकं वगैरे काढून आहे ना स्वच्छ करून धुवून वगैरे ठेवून दिल्या त्या, कारण की मग वेळ पटकन घेता येतात म्हणून. आणि त्या पिशवीमध्ये असलं की ते देठ काढा, खराब बाजूला काढा, त्यामुळे मी एक एकदा सगळं करून घेतल्यानंतर मिरचीसाठी मी लसूण, कोथिंबीर, आलं आणि भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या हिरव्या, कारण की मला हिरवी चटणी बनवायची. मग पहिल्यांदा ना ते ना लसूण आहे तो सगळा साफ करून मिक्सर डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. त्यानंतर आल्याचा मोठा तुकडा, त्याचे साल वगैरे टाकून धुवून वगैरे घेऊन ये ना परत मी ना तो मिक्सरमध्ये ना त्याचे छोटे छोटे भाग करून टाकले, कारण की मोठे भाग टाकले असेल दाताखाली लागतात म्हणून. आणि ते टाकल्यानंतर मग मी ना मिरच्यांचे कट मारले, कारण की मोठे मोठेच मारले, कारण की आपल्याला ते मिक्सरला बारीक करायचे होते, फक्त बारीक व्हावं यासाठी मी कट मारले होते. तुमच्याकडे चांगला मिक्सर असेल तर तुम्ही नाही पण मारलं तरी चालतं. आणि कोथिंबीर टाकून मी त्याची पेस्ट बनवून घेतली. आणि अशा प्रकारे काहीतरी ही पेस्ट झाली होती.
पेस्ट झालेली होती आपली. त्यानंतर मग मी जे आपलं कोबू होतं ना त्याच्यातलं पाणी काढायला गेलं, त्या बाउलमध्ये मी थोडंसं पाणी अजून ॲड केलं होतं आणि अजून थोडंसं पाणी घेऊन त्याला ना सगळं गतुडं बांधलं रुमालामध्ये आणि खाली चाळून ठेवलेले. सगळं असं पाणी त्याचं पिळून काढलं, कारण की जेवढं तुम्ही पिळसाल ना तेवढं तो छो म्हणजे हे काय एवढा असा तर फक्त मुठभर एवढा झालेला होता पिळून. त्यानंतर मी मिरची गरम करायला घेतली, तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून पॅनमध्ये जी मिरची आपण बनवलेली होती ना फक्त तीच टाकली, कारण की मी ऑलरेडी ओवा वगैरे सगळं त्याच्यामध्ये ॲड केलेलं होतं, त्यामुळं मग मी फक्त ती टाकली आणि सगळे असे नाही का टाकल्यानंतर सगळे असे हलवून वगैरे घेतले. त्यानंतर थोडीशी त्यामध्ये ना हळद टाकली, कारण त्याने ना कलर पण येतो. तर मग असं हलवून घेतल्यानंतर गॅस बंद केला होता, कारण की मग ती जास्त भा म्हणजे का कच्चा खूप चांगला लागतो पराठ्यांमध्ये, कारण की शिजून घेतलं ना मग त्याची टेस्ट जाते. मग तर मसालाच मी गरम करून घेतलेला, कोबू गरम नव्हता केला. आणि थंड झाल्यानंतर मी हे सगळे ना मिक्स करून घेतलं. तुम्ही हाताने पण मिक्स करा, कलथाने पण मिक्स करता, जशी तुमची इच्छा. आणि त्यानंतर सगळं मिक्स वगैरे करून घेतल्यानंतर ना मी जे पट आपण पीठ मळलं होतं आणि ते खूप म्हणजे नाही का हे ठेवल्यामुळे जास्त हे झालं, तर मग त्याला परत एकदा मळून वगैरे त्याच्यानं छोटे छोटे डो बनवून घेतले. आणि डो बनवून घेतल्यानंतर मग एक डो घेतला आणि त्याला ना पिठी वगैरे लावून गोल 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 करून घेतला. आणि गोल केल्यानंतर त्याच्यामध्ये जी आपली पराठ्याची स्टफिंग होती ना ती सगळी भरून घेतली. मला पुरणपोळी जमत नाही, पण पराठा बेटर जमतो, कारण की त्याला आकार वगैरेची काही गरज नसते, त्यामुळं तरी पण मी गोलच बनवते शक्यतो, चौकोनी वगैरे काही बनवत नाही, कारण की त्रिक दोन पदरी बनवायचं असतात तर चौकोनी बनतो, नाहीतर गोल बनवता गोल बनवता मला बनवता येतो. तर मग ते सगळं पिठी वगैरे लावून लाटणं घेऊन त्याला गोल लाटला. तो फुटला पण होता, पण एवढा फुटला नव्हता की तो बाहेर निघेन एवढा, कारण की मी जरा जास्त पीठ घेतले, स्टफिंग पण बरी होती, पण ठीक आहे, पण जमायला लागलेत मला पराठे, कारण की मला प पहिल्यांदा पराठे ना जमतच नव्हते. तर अशा प्रकारे मी आहे ना मग न तोपर्यंत तवा तापायला ठेवलेला, तवा तापला होता, त्यामध्ये तेल वगैरे खाली लावून आहे त्यामध्ये तो पराठा टाकून दिला. आणि तोपर्यंत दुसरे पराठे करायला घेतले, कारण की एकदा तवा तापला की पटापट होऊन जातात, ते भाजतात पण पटापट. पण बटाटा बटाट्याचे जास्त बाट पटाक्यान भाजतात. मी मागच्या वेळेस बटाट्याचे बनवलेले होते आणि ह्यावेळेस कोबीचे बनवलेले होते. तर मग ह्या मग ते ना परत मी एक पलटी मारून घेतली आणि पलटी मारून घेतल्यानंतर थोडासा शिजून दिला आणि त्याला तेल वगैरे लावून आहे ना उलटापालटा करून घेतलं. जेवढं तुम्ही जेवढं जास्त तवा तापला असेल तेवढं पटापट होतं, पण कोबीच्या पराठ्यांना जरा टाईम लागत होता भाजायला, नाही तर बटाटे जास्त नाही पटकन भाजून झाले होते ते. त्यानंतर मी एकीकडे एक पराठा लाटत होते, दुसरा भाजत होता, त्यांनी एकाचा डो बनवून घेत होते, कारण की पटापट व्हावा म्हणून. एकाचा बघा बनवून ठेवलेला आहे, दोन बाकी, एक हातात आहे आणि एक तव्यात होता. तर मग मी आता तो प पटावरला तो तव्यामध्ये टाकला आणि जो परातीमधला होता तो पटावा घेतला आणि जो बांधायचा होता तो बांधून घेतला.
तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. आणि त्यानंतर मग मी लास्टचा पराठा होता मग आणि अशा प्रकारे असे सात आठ पराठे झाले होते, बास झालं ते इनफ एवढे झालेले होते. त्यासाठी मग मी लोणचं घेतलं, कारण घरीच बनवलेलं लोणचं, तर ते बरणी ना जरा वरखाली करायला लागते, कारण की त्याचा रस वगैरे झाला. त्यानंतर हा वरखाली करून ना असं नाही का बशीभर असं लोणचं घेतलेलं आणि अशा प्रकारे आमचं जेवण तयार झालं होतं. मिरची, लोणचं, पराठा. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जरा शेअर करत जा, काही टिप्स असेल तुमच्या तर मला शेअर करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि मस्त खा, स्वस्त राहा आणि ह्या लाईक करा, शेअर करा. चला bye, good night, sweet dream.